मी पूर्वीचा काँग्रेस पक्षाचा, आमचे नेते पूर्वी माणिकराव जगताप होते.
छत्रपती शिवाजी महाराज भवानी.
एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरही ठाकरे गटाला जोरदार धक्का मिळाला असून पक्षाचे उपतालुका प्रमुख तथा माजी पंचायत समिती सदस्याने शिंदे गटात जाहीररित्या प्रवेश केला आहे. निवडणूक निकालानंतर आमदार गोगावले यांनी रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करत विजयी चौकार मारून नामदार होण्याचा देखील करिश्मा करून दाखवला आहे. त्यांच्या या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तालुक्यातील वडवले येथील स्वर्गीय माजी आमदार माणिक जगताप यांचे कट्टर समर्थक, माजी पंचायत समिती सदस्य तथा ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख मनोहर रेशीम यांनी आमदार भरतशेठ गोगावले व विकास गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिंदे गटात जाहीररित्या प्रवेश केला. शुक्रवार सत्तावीस डिसेंबर रोजी युवा नेते विकास गोगावले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. रेशीम यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थांनी देखील जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. यामध्ये वडवली गावच्या विद्यमान सरपंच तथा ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी सौ निकिता शशांक चव्हाण, उपसरपंच मंगेश दत्ताराम दोरकर, तसेच ग्रामपंचायत सदस्य विकी बाबू मनवे, निशा सचिन जागडे, अमर वसंत खेडेकर, सौ प्रतीक्षा मिथिल घाडगे, सौ सुनीता निवृत्ती सुतार, सोनाली संतोष हाटे, त्याचप्रमाणे माजी सरपंच नामदेव रेशीम आणि ग्रामस्थ दत्ताराम दोरकर, पांडुरंग शिगवण, प्रवीण घाणेकर, ठाकरे गट शाखा प्रमुख प्रमोद जागडे, दत्ताराम चव्हाण, ठाकरे गट युवासेना पदाधिकारी आकाश हाटे, संतोष हाटे, मंगेश चौगुले, विश्वास सुतार, राजेंद्र घाडगे इत्यादींचा समावेश होता. वडवली गावासोबतच राजेवाडी मोहल्ला येथील मोहम्मद लंबाडे, अकिल लंबाडे, मुक्तार लंबाडे, आयुष लंबाडे, रिजवान लंबाडे, रफी लंबाडे, मुक्तार चाफेकर, मुआजीज लंबाडे, अजीज लंबाडे तसेच महाड नवेनगर येथील अजगर खलफे, राहिल खलफे या सर्व मुस्लिम बांधवांनी देखील या प्रसंगाचे औचित्य साधत शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने ठाकरे गटासाठी हा जोरदार धक्का असल्याचे बोलले जात आहे.
मी पूर्वीचा काँग्रेस पक्षाचा, आमचे नेते पूर्वी माणिकराव जगताप होते, त्यांच्याबरोबर मी तीस वर्षे काम केला. त्यांच्याबरोबर आम्ही छोटी मोठी कामं केली. कालांतराने त्यांचा गेल्या त्यामुळे त्यांचं निधन झाला. निधन झाल्याने पूर्ण कामं आमची विकासाची कामं झाली, पूर्ण ठप्प झाली. संपूर्ण आम्ही ग्रामस्थ मिळून आम्ही विचार केला की आता नामदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण संपूर्ण विचार करून आपल्या गावाच्या विकासा विकासाकरता व आपल्या तरुणांच्या रोजगाराकरता आपण भरतशेठच्या बरोबर जाणं आपल्याला योग्य ठरेल. म्हणून आम्ही सर्वांनी एक एकचिताने एक मताने संपूर्ण कोऱ्यातून आजच आजच ना अजून काही प्रवेश होणार आहेत. आज वेळ नसल्यामुळे काही लोक आमच्यावर येऊ शकले नाहीत. आजची सुरुवात आहे माझी, तरी पण त्यातूनच आमच्या राजवाडी मोहल्ल्यातून काही लोक आलेले आहेत. उर्वरित लोक जी जे आमची जे लोक माणसं आहेत ती काही या आठ दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक गावातून तुम्हाला प्रवेश हा घेतला जाईल. तेही आमदार साहेबांच्या बरोबरीने आज आमचे जिल्हा प्रमुख आहेत घोसाळकर साहेब, आम्ही त्यांना टी व्हीवर बघायचो पूर्वी, परंतु आज जवळून त्यांच्याबरोबर बोलतोय मी, याचा मला अभिमान आहे. म्हणून मी त्यांच्या संपर्कात राहून माझ्या पुढील विकासाची कामं असतील, दुसरी कुठली कामं असतील, मी घोसाळकर साहेबांबरोबर राहून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांच्याशी संपर्क करून भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून विकासाची कामं आणि तरुणांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न करेन.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.